नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, संसदेमध्ये नेमकं तेरा डिसेंबर रोजी जी घटना घडली त्यावरून खूप हलकल्लोळ माजला, त्यावर खूप चर्चा झाली, पण मी त्यावर कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. म्हणून अनेकांनी मला फोन करूनही विचारलं की तुम्ही याविषयी गप्प का? मित्रांनो, प्रामाणिकपणे सांगायचं तर मला ज्या मुलांनी काय त्या प्रेक्षक गॅलरीतून वगैरे उड्या मारल्या किंवा आत धूर धूर वगैरे सोडला, यामुळे फार मोठा अगदी लोकशाहीवर हल्ला झाला वगैरे असं काही वाटलेलं नाही. कारण एक साधी गोष्ट आहे, ही इथलीच माणसं आहेत, मुलं आहेत, हा त्यांचं वागणं चुकीचं आहे, गैरलागू आहे, संसदेचा मानभंग झाला, हे सगळं मी मान्य करतो. पण तरीही एक गोष्ट मला विचारावीशी वाटते की कोणीतरी जो लोकसभेत निवडून आलेला नाही पण ज्याने असं काहीतरी केलं म्हणून त्याला त्या सगळ्या लोकसभा सदस्य कोण होते त्यांनी पकडलं आणि मारलं पण आहे, त्यामुळे हिंसा दोन्हीकडून झाली हे पण नाकारता येणार नाही. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की दुसऱ्या कोणीतरी असं केलं आणि सभागृहात केलं म्हणून जर सभागृहाचा मानभंग झाला, लोकशाहीचं नाक कापलं गेलं वगैरे वगैरे बोलणारे आहेत, त्यांना एक प्रश्न असा आहे की हा सगळा प्रकार सदस्य असलेले लोक करत नाहीत का? जे सदस्य आहेत वारंवार आत्ता देखील काय चौदा लोकांना निलंबित वगैरे करण्यात आल्याची बातमी बघितली, ती कशासाठी होती? संसदेचा किंवा कायदेमंडळाचा सन्मान राखायचा असेल तर ते कर्तव्य फक्त नागरिकाचं आहे, जे निवडून आले त्यांचं ते कर्तव्य नाही. गेल्या दहा वर्षामध्ये प्रामुख्याने नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाल्यापासून लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये ज्या प्रकारचा धिंगाणा घातला जातो तो धिंगाणा घालणारे हे दोन्ही सभागृहात निवडून आलेले सदस्य आहेत. जर तेच आपण ज्या सभागृहाचे सदस्य आहोत त्या सभागृहाचा सन्मान राखण्यासाठी प्रयत्न करत नसतील तर बाहेरच्यांनी येऊन तिथे काहीतरी केलं म्हणजेच अपमान झाला असं म्हटलं जातं, हे मला खरोखर मूलतः पटत नाही मित्रांनो. अगदी एक दिवस आधी कधीतरी त्या तृणमूल काँग्रेसचा जो सदस्य आहे, अत्यंत उडानटप्पू माणूस आहे, डेरेक ओब्रायन, उत्तम इंग्रजी येतं, म्हणून त्याला धिंगाणा घालायचा आणि सभागृहाची शिस्त बन-, ब-, मोडण्याचा अधिकार मिळालेला आहे का? मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल तो, अ, आम आदमी पक्षाचा राघव चड्ढा हा पण फार सुशिक्षित आहे, पण सुशिक्षित माणसाने कसं वागू नये याचे धडे सभागृहामध्ये, संसदेच्या सभागृहामध्ये घालून देणारे हे सदस्य निवडून येतात आणि त्यांनी धिंगाणा घातला तर मग बाकीच्यांनी त्या सभागृहाचा मान का राखायचा याचा आधी खुलासा केला पाहिजे. लोकसभेचे सभापती असतील ओम बिर्ला किंवा, अ, राज्यसभेचे, अ, सभापती जे काय म-, धनखड आहेत त्यांनी याचा खुलासा केला पाहिजे की इतकी बेशिस्त ज्याचा, ज्याला धिंगाणा आपण म्हणू शकतो तो तुम्ही घालत असाल तर संसद ही त्या निवडून आलेल्यांची मालमत्ता आहे का? भारतीय लोकशाहीचं सर्वोच्च व्यासपीठ आणि सर्वोच्च लोकशाहीचं मंदिर, पवित्र मंदिर वगैरे वगैरे भाषा बोलायची आणि जो धिंगाणा घालायचा. तुम्हाला आठवतं मित्रांनो, मला वाटते पाच एक वर्ष होऊन गेली असेल, देशाचे पंतप्रधान राज्यसभेत बोलत होते आणि त्यावेळेला रेणुका चौधरी नावाच्या काँग्रेसच्या राज्यसभेतल्या खासदार ह्या वेगवेगळे आवाज काढत होत्या, म्हणून तिथले सभापती व्यंकय्या नायडू यांनी त्यांना ताकीद देण्याचा प्रयत्न केला आणि पंतप्रधानांनी मोदींनी एक रामायणाचा संदर्भ देऊन चांगलं थोबाड फोडल्यासारखीच प्रतिक्रिया दिली होती. त्यावरूनही काय काय गहजब झाला होता. आपली एक सदस्य महिला ही अत्यंत बेशिस्त आणि असभ्य वागते, त्यासाठी तिचे कान टोचावे असं काँग्रेसच्या नेतृत्वाला वाटलं नाही. पण पंतप्रधानांनी रामायणाचा संदर्भ दिल्यानंतर महिलांचा अपमान होतो वगैरे वगैरे कांगावा सुरू झाला होता. ही गोष्ट तुम्हाला आठवत असेल. माझा मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की इतरांनी तुमचा सन्मान राखावा असं वाटत असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्वतःचा सन्मान राखायला शिकलं पाहिजे. लोकसभेत असो, राज्यसभेत असो, संसदेत असो, कायदेमंडळात असो, ज्या प्रकारचा धिंगाणा आजकालचे सदस्य घालतात ते स्वतःच आपण ज्या सभागृहाचे सदस्य आहोत त्या लोकशाही मंदिराची विटंबना करत असतात. आणि हे विटंबना करणारेच लोक असे असतात की जे तावातावाने सभागृहाच्या प्रतिष्ठेबद्दल बोलत असतात. तुम्हाला आठवतं मित्रांनो, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये तुमच्या महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेला सभात्याग करून जेव्हा विरोधी पक्ष बाहेर मैदानामध्ये काय त्या पटांगणामध्ये स विधानसभेच्या विधिमंडळाच्या काही करत होता आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण चालू होतं, तर पटांगणामध्ये देखील काहीतरी असं करणं हे आक्षेपार्ह ठरवण्यात आलं आणि त्यामुळे प्रेस साठी जी जागा आहे किंवा अशी कुठे तिथे जाऊन त्या विरोधक विरोधी पक्षांनी काही आपले आक्षेप नोंदवलेले होते. पण तेच जे काल सत्तेत होते आणि ज्यांना विधिमंडळाचं पटांगणसुद्धा विधिमंडळच वाटत होतं आणि त्याची प्रतिष्ठा जपण्याची भाषा बोलत होते, ते आज विरोधी पक्षात बसल्यानंतर विधिमंडळात विधिमंडळाच्या पटांगणात किती सभ्यपणे वागतात. ज्यावेळेला तुमची अपेक्षा आहे सामान्य माणसाने जो एक नागरिक म्हणून प्रेक्षक गॅलरीतून बसलाय त्याने तिथली शिस्त पाळली पाहिजे, तर मग सभागृहाच्या आत बसलेल्या सन्माननीय सदस्यांनी सुद्धा त्या सभागृहाचा सन्मान आपल्या कृतीतून वाढवला पाहिजे. काल कुठेतरी महाराष्ट्राच्या नागपूरच्या विधानसभेमध्ये प्रकाश पोहरे नावाच्या पत्रकाराने प्रेस गॅल गॅलरीमधून धुमाकूळ घातला आणि त्याच्यावरून खडाजंगी झाली होती. सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही निवडून आलात याचा अर्थ कायदा हाती घेण्याचा किंवा नियम पायदळी तुडवण्याचा तुम्हाला विशेषाधिकार मानत मिळत नाही. त्यामुळे संसदेत जी घटना घडली त्याविषयी मी गप्प राहिलो, याचं कारण मला हे सगळे निवडून आलेले सदस्य जे आहेत आमचं प्रतिनिधित्व करतात त्यातला जो जो शिस्त पाळत नाही त्या सगळ्यांविषयी मला शरम वाटली, मला लाज वाटली आणि म्हणून लज्जास्पद गोष्टीबद्दल बोलायचं नाही म्हणूनच गप्प बसावं असं वाटलं. कोणाबद्दल बोलणार? एखाद्या सभागृहाचे किंवा कुठल्याही सभेचा जो अध्यक्ष असतो तो सगळ्यांच्या वतीने अध्यक्ष असतो आणि त्याला सन्मान राखणं त्याचा हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. काय काय आज आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासमोर जी काय अपात्रतेची सुनावणी चालू आहे त्या निमित्ताने जे जे काय विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य बाहेरून भाष्य करत असतात ते सभागृहाचं किंवा कायदेमंडळाचा सन्मान वाढवणारं भाष्य असतं का? त्याच्यावर मीडियामध्ये चर्चा करणारे लोक हे लोकशाहीचा सन्मान वाढवत असतात. शेवटी एक गोष्ट असते की सन्मान तुम्ही वाढवावा लागतो तर तो सन्मान निर्माण होतो. एक धोंडा ठेवतात कुठेतरी, त्याला शेंदूर फासतात आणि तो शेंदूर फासलेला धोंडा बघून श्रद्धेने लोक तिथे डोकं टेकत असतात. शेंदूर फासलेला आहे तरी दगड असला तरीही डोकं टेकतात, कारण शेंदूर फासलेला आहे. तो शेंदूर म्हणजे त्या दगडाला दिलेली प्रतिष्ठा असते, नाही तर तो दगड असतो. पण तो शेंदूर जोपर्यंत त्याच्या त्या दगडावर आहे तोपर्यंत त्याला देव मानला जातो आणि शेंदूर हीच त्या दगडाची प्रतिष्ठा असते. उद्या जर मोठे कुठचे कुठचे शॅम्पू आणून त्या दगडाने आपल्या अंगावरचा शेंदूर पुसून टाकला तर त्या दगडाला कोणी देव मानणार नाही आणि त्याच्यासमोर माथा पण टेकणार नाही. तेव्हा सभागृहाची प्रतिष्ठा ही शेंदूर लावलेल्या दगडासारखी असते, हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या पक्षाचे अभिनिवेश वगैरे सगळे निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये किंवा जाहीर सभेमध्ये ठीक असतात, पण एकदा तुम्ही कायदे मंडळाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येता तेव्हा एक गोष्ट विसरायची नाही की तुम्ही सभागृहाचे सदस्य असता, कुठल्या तरी पक्षाचे नसता किंवा कुठल्या तरी नेत्याचे गुलाम नसता. त्या नेत्याची प्रतिष्ठा महत्त्वाची नसते तर सभागृहाची प्रतिष्ठा महत्त्वाची असते. ज्या संविधानाने सभागृहाची निर्मिती केलेली आहे त्या संविधानाची प्रतिष्ठा जपणं हा तुमचा अधिकार असतो. ज्यांनी कोणी धुमाकूळ घातला, धिंगाणा केला, त्यांना न तर उडी मारली काय असेल, कोण मला नाव आठवत नाही, कोण अमोल शिंदे काय काय असेल ते, त्याला चार पाच सदस्यांनी पकडलं आणि मारलं. मग हाच प्रकार जेव्हा सदस्य असलेला माणूस सभागृहात धुमाकूळ घालतो, धिंगाणा करतो, तेव्हा ते सगळे सदस्य त्याचा पण ठोकाठोकी करून त्याला शिक्षा का देत नाहीत? बाहेरचा आला म्हणून त्याला मारलं तुम्ही. धनखड राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत, सभापती आहेत, त्यांनी परवा तो डेरेक ओब्रायनला सस्पेंड केला. काय करत होता तो? आपली जागा सोडून सभापतींच्या पीठासीन काय ते अध्यक्षपदाचं काय ते अध्यक्षांच्या जागा आहे तिथे येऊन ओरडाआरडा करत होता, टिवल्या बावल्या करत होता. तेव्हा इतर सदस्यांनी डेरेक ओब्रायनला का ठोकला नाही? का त्याने अगदी धूर धूर केला पाहिजे मगच काहीतरी होतं, किंवा उडी मारून आलं पाहिजे मगच त्याला मारणार? डेरेक ओब्रायन असो, राघव चड्ढा असो किंवा आणखीन संजय सिंग असो आम आदमी पार्टीचा, या लोकांनी सुद्धा संसदेच्या सभागृहामध्ये याच घुसखोरां इतकंच लज्जास्पद कृत्य केलेलं आहे. पण त्यांना अडवायला, पकडायला किंवा मारायला किती सदस्य पुढे सरसावले होते आणि नसतील तर का सरसावले नाहीत? तुमच्यापैकी कोणीतरी बेछूट धिंगाणा करायला लागतो, शिस्त मोडतो, सभ्यता सोडतो, त्याला आवरणं हे तुमचं प्रत्येकाचं काम आहे. आणि जर तुम्ही ते केलं नाहीत तर बाहेरच्यालाही वाटतं की मी पण जाऊन उडी मारलं तर काय होणार आहे, एक दोन चार महिन्याची शिक्षा होईल, आणखीन काही होणार नाही. पण या सगळ्यातून त्या सभागृहाची जी पावित्र्य असतं, उच्च प्रतिष्ठा असते, ती लयाला जात असते. आता अनेक जण म्हणतील नाही नाही पण असं कुठे ते धिंगाणा करणारे होते, त्यांनी कुठे धूर वगैरे सोडला होता काय? तो हिरवा भगवा धूर दाखवला गेला ना टी व्हीवर आपल्याला. असं यापूर्वी झालं नव्हतं, सदस्यांकडून झालं नव्हतं. मित्रांनो, दहा वर्ष मागे जा, दोन हजार तेरामध्ये किंवा चौदामध्ये, मला तर नेमकं आठवत नाही, पण ज्या वेळेला आंध्र प्रदेश ह्या राज्याची विभागणी करण्यात आली आणि सीमांत आंध्र आणि तेलंगणा अशी दोन राज्य बनवण्यात आली, त्यावेळेला काँग्रेसच्याच मला वाटतं कोणतरी एक सदस्य होता आणि काँग्रेसच्या सदस्यांनी त्या आंध्राच्या विभागणीला विरोध करत लोकसभेमध्ये इतका धिंगाणा काढला होता आणि पेपर स्प्रे मारला होता. पेपर स्प्रे म्हणजे मसालेदार जो काय एक स्प्रे मिळतो खाद्यपदार्थावर तिखटपणा आणण्यासाठी वगैरे वगैरे, असला स्प्रे काही लोकांवर, सभापतींवर वगैरे मारला होता, एवढं मला आठवतं. दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मला तर त्या सदस्याचं नाव आठवत नाही, पण तो आंध्रचा सदस्य होता ज्याचा त्या विभाजनाला विरोध होता. तेव्हा यांनी जे काय धूर निर्माण करणारा काहीतरी तिथे फुलभाज्या वगैरे नेला असेल, कॅन्डल नेली असेल, तर एका लोकसभेच्या सदस्याने सुद्धा असला प्रकार लोकसभेत केलेला आहे दहा वर्षापूर्वी. आणि ज्यावेळेला तुम्ही निवडून आलेले लोक पक्षानभिवेश करून, पक्षाचा अभिनिवेश दाखवून या प्रकारचं बेछूट आणि बेशिस्त वर्तन करता, तेव्हा बाहेर रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांना सुद्धा तुम्ही त्या दिशेने ढकलत असता. माणसाचं मन हे सूचनाप्रवण असतं. कोणीतरी एक काहीतरी करताना दिसला तर दहा माणसं नुसती बघत नसतात, त्यातल्या दोन चार माणसांच्या डोक्यावर परिणाम असो, आपणही असं करून बघूया ना. त्यातला एखादा धीर करतो आणि तो प्रेक्षक गॅलरीतून सभागृहात उडी घेतो. मुद्दा असा आहे की त्यांना पकडून त्यांना शिस्त लावणं, त्यांना शिक्षा देणं यापेक्षा सभागृहात एक दिवस देखील धिंगाणा करणारा माणूस आहे त्याचं सदस्यत्व रद्द करण्याचा ठराव सगळे उरलेले खासदार मिळून का करत नाहीत?
तुम्हाला सभागृहाची प्रतिष्ठा जगाने राखली पाहिजे असं वाटतं ना, मग त्याची सुरुवात तुम्ही तुमच्यापासून करा. आमच्यातला पण कोणी बेशिस्त वागला तर त्याच्याशी सुद्धा हे सभागृह तितकंच कठोर वागेल. ही भूमिका का घेतली जात नाही? तुम्ही जेव्हा तुमच्यातल्याच एखाद्या निवडून आलेल्या सदस्याला पाठीशी घालता आणि त्याला यथेच्छ धिंगाणा करू देता, तेव्हा तुम्ही त्या ते सगळं चित्रण बघणारे रस्त्यावरचे लोक असतात त्यांना चालना देत असता. आणि ज्याला यावेळेला ज्याला प्रसिद्धी मिळते मग त्याला स्फुरण चढतं की अरे अशी फुकट प्रसिद्धी मिळते. तुम्हाला आठवतं कोणीतरी शरद पवारांच्या थोबाडीत मारलेली होती आणि शरद यादव त्यावेळेला निषेधाच्या प्रस्तावावर जे बोलले ते मला अजून आठवतं. शरद यादव म्हणाले होते की मारने वाले ने तो एक ही लाफा मारा है, लेकिन चैनल वालों ने हजार बार लाख बार दिखाकर दिखाकर मानो दो लाख थप्पड़ मारे. चॅनेलवाल्यांनाही लाज नाही. ही गोष्ट परत परत दाखवण्यासारखी असते. अरे मुळात एकदा दाखवण्यासारखी नसते, कारण असल्या गोष्टी जेव्हा बघतात त्या दृश्य चित्रांचा मनावर इतका विपरीत परिणाम असतो होत की तसं करण्याकडे माणसाचा कल हळूहळू जाऊ लागतो. ही जी कोण मुलं असतील त्यांनी काय केलं ते त्यांनी सांगावं, आम्हाला भगतसिंगसारखं करायचं होतं वगैरे वगैरे. पण भगतसिंगचा काळ गेला आणि हेच लोक सगळे रोज संविधान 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 बोलतात. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान बनवलं त्यानंतर ते म्हणाले होते आता आपण स्वतंत्र देश आहोत, आपल्या देशाला चालवण्यासाठी एक कायद्याची आणि घटना मिळालेली आहे, यानंतर चळवळी आंदोलनं यांना स्थान असता कामा नये, कारण आपण स्वतंत्र झालो आहे, आपलंच राज्य आहे, आपणच बेशिस्त केली आणि कायदा पायदळी तुडवला तर गुन्हेगारांनी तरी कायदा कशाला पाळायचा? कायदा बनवणारे लॉ मेकर्स, कायदा विधानसभा असो, लोकसभा असो, संसद असो, याच्यावर निवडून जाणाऱ्या लोकांना लॉ मेकर म्हणतात, कायदा बनवणारे. कायदा बनवणारेच राजरोसपणे आणि नित्यनेमाने कायदा पायदळी तुडवत असतील, नियमांचं सातत्याने उल्लंघन करत असतील आणि त्या नियमांच्या उल्लंघनातून प्रसिद्धी पावत असतील तर मग गुन्हेगारांनी कायद्याचं पालन का करावं? सभापती आपल्याला बोलू देत नाहीत म्हणून आपण धावत सभापतींपर्यंत जाणं, शिस्त मोडणं, वेळ वाया घालवणं. मग गुन्हेगार काय करत असतो? मला पैसे मिळत नाही, मला नोकरी मिळत नाही, मी दरोडा घालतो.
दरोडा घालणारा माणूस बँकेतले पैसे लुटतो, कोणाची तिजोरी फोडतो आणि तुम्ही सभागृहाचे नियम मोडून तोडून पायदळी तुडवून जर सभागृहाच्या कामकाजाचा वेळ खराब करत असाल तर तो सुद्धा दरोडाच असतो. हे कोणीतरी सांगितलं पाहिजे ना. मग एवढं सांगायचं का? त्यापेक्षा मी मौन धारण केलं होतं. मित्रांनो, मनाचा संताप होतो, प्रक्षोभ होतो. कुठली लोकशाही आहे? रोज हेच लोक टाहो फोडून रडत असतात, ओरडत असतात, आम्हाला लोकशाही वाचवायची, अरे लोकशाही वाचवायची. मग लोकशाहीचं सर्वोच्च मंदिर, सर्वोच्च व्यासपीठ कायदा मंडळ असतं, तिथे जाऊन तुम्ही त्याच लोकशाहीला रोजच्या रोज पायदळी तुडवत असता. एक सगळ्या सगळ्या सभागृहांनी म्हणून एक नियम बनवावा, जो सभागृहाची शिस्त मोडेल तो परमनंटली डिस्क्वालिफाय होईल. व्हीपने पक्षाच्या प्रतोदाने काढलेला आदेश पाळला की नाही यावर पात्रता अपात्रता ठरवायला दीड वर्ष खज्जे दालानी आणि खोट खटले चालू आहेत. पण सभागृहात बसणारा सदस्य, जनतेने निवडून पाठवलेला प्रतिनिधी सभ्यपणे जनतेचं प्रतिनिधित्व करतोय का की धिंगाणा घालतोय? कायदा बनवायला पाठवलेलाच कायदा मोडवण्याचे मोडण्याचे नवनवे आदर्श निर्माण करतो. मला जवळजवळ पन्नास वर्षापूर्वीची आठवण येते की या तरुणांनी ज्या उड्या मारल्या, तसंच मुंबईच्या विधान भवनामध्ये मला वाटतं एक काहीतरी दलित इश्यू होता, मला आता आठवत नाही, कदाचित बावडा वगैरे असं काहीतरी प्रकरण होतं आणि त्यामध्ये गवळे आणि मोरे अशा माटुंगा लेबर कॅम्पातल्या दोन दलित तरुणांनी विधान भवनाच्या प्रेक्षक गॅलरीतून विधानसभेत पेटते बोळे टाकले होते. त्यांना शिक्षाही झाली होती. गवळे आणि मोरे अशी त्यांची नावं मला अजूनही आठवतात. सांगायचा मुद्दा असा की हा सगळा बाहेरच्यांनी येऊन केलं म्हणून गुंडगिरी आणि आतले तेच करतात, त्याविषयी सगळे संसद सदस्य, विधानसभा विधान परिषदेचे सदस्य मौन धारण करणार असेल तर अशा प्रकारांना दोन चार लोकांना शिक्षा घात देऊन आळा बसणार नाही. त्यांना थपडा मारून लाथा मारून सुद्धा हा प्रकार थांबणार नाही. यापुढे असला प्रकार रुटीन होत जाईल, नित्याचा होईल. कारण तुम्हीच जर लोकांसमोर सभागृहाची सगळी प्रतिष्ठा पायदळी तुडवत असाल तर बाहेरचे लोक पण संधी साधून तिथे येतील आणि तुमच्या सभागृहाची सगळी प्रतिष्ठा मातीमोल करून टाकतील. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. मला अशा विषयावर बोलायला आवडत नाही, राग येतो. आवडला विषय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.